आर्णी यवतमाळ येथे 21 वर्षापासून रामनवमी निमित्त पोहरागड येथे यात्रेकरिता येणाऱ्या भाविकांना मोफत जलसेवा देण्यात आली. धुळे येथे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या कर्जमाफीच्या वक्तव्यावरून शिवसेना आक्रमक.
माणिकराव कोकाटे करतो काय? खाली डोकं वरती पाय. अरे, शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये बोलणारा महायुती कृषी मंत्र्याचा, शेतकऱ्यांच्या शेती कर्जाविषयी बरळणाऱ्या माणिकराव कोकाटेचा, अरे बुलंद आवाज कुणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो. शेतकऱ्यांविरुद्ध बरळणाऱ्या कृषी मंत्र्यांचा, कृषी मंत्री माणिकराव करतो काय?
आपल्या देशातील उद्योजकांचे 16-16 कोटी रुपये कर्जमाफी केली जाते आणि सर्वसामान्य शेतकरी बांधव जो शेताच्या बांधावर शेतामध्ये कष्ट करतो त्याचे कर्जमाफी करायला सरकार आडेवेडे घेते आणि शेतकऱ्यांबद्दल अपशब्द वापरण्याचं काम करणारा कृषी मंत्री याचा धिक्कार करण्यासाठी तमाम शिवसैनिक या ठिकाणी आज जमा झाला आहे आणि त्यांना मंत्रिपदावरून हकालपट्टी केली पाहिजे अशी आमच्या शिवसेनेची मागणी आहे.
चला चला चला.
काल नाशिक येथे अवकाळी पावसाच्या नुकसानीच्या बद्दल पाहणी करताना शेतकऱ्याने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना प्रश्न विचारला असता त्या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये अपमानकारक वक्तव्य त्या ठिकाणी केली. त्या वक्तव्याचा निषेध करण्याकरता आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे मारा आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. काल माणिकराव कोकाटेंनी शेतकरी कर्ज काढतो आणि ते कर्जाचे पैसे सरकारकडनं मिळाल्यानंतर साखरपुडा करतो, लग्न करतो आणि इतर ठिकाणी तो पैसे खर्च करतो, अशा प्रकारचे वक्तव्य त्या ठिकाणी केले. शेतकऱ्यांच्या मुलांनी या ठिकाणी लग्न करू नये का? शेतकऱ्यांनी त्यांच्या मुलामुलींसाठी साखरपुडा असेल, इतर विधी असतील ते करू नये का? वास्तविक पाहता माणिकराव कोकाटे हा स्वतःला या ठिकाणी कृषी शेतकऱ्याचा त्या ठिकाणी पुत्र म्हणून घेत असतो आणि अजित पवार त्यांचे अर्थमंत्री आहेत. अजित पवारांचे जे विधान शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये येत आहेत त्याचीच ओळख माणिकराव कोकाटे यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी वक्तव्य केले, त्याचा या ठिकाणी आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतोय आणि फडणवीसांनी आपल्या या बोल घेवड्या मंत्र्यांनी आवर घालावा आणि येणाऱ्या काळामध्ये जर माणिकराव कोकाटे यांनी अशाच पद्धतीचे वक्तव्य सुरू ठेवले तर धुळे जिल्ह्यामध्ये त्यांना आम्ही पाय ठेवू देणार नाही, असा इशारा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी देत आहोत.
पोलीस अधिकारी अश्विनी बिंद्रे खून प्रकरणात माझा भाचा राजीव पाटील याचा कोणताही संबंध नसताना राजकीय विरोधकांनी त्याला गुन्ह्यात गोवल्याचे वक्तव्य एकनाथ खडसे यांनी केले आहे.
गगनभेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांनी या ठिकाणी आपली एक क्लिप प्रकाशित केली आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री अशा. त्यात त्यांनी डिटेल सांगितलेलं आहे की गिरीश महाजनांचे एका महिला IAS अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे, तिचं नाव मला माहिती आहे पण ते सांगणं उचित होणार नाही असे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की अमित शहांकडे ज्यावेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी व्यवस्था झाली त्यावेळेस अमित शहांनी गिरीश महाजनांना बोलवून घेतलं होतं आणि त्यांना सांगितलं की या महिला IAS अधिकाऱ्याशी तुझे संबंध आहे. याने सांगितलं होतं की नाही, माझे अनेकांचे संबंध आहे, कामानिमित्त मी बोलतो वगैरे वगैरे. तरी त्यांनी अमित शहांनी त्यांना सांगितलं की तुझे कॉल डिटेल रिपोर्ट आमच्याकडं आहे आणि रात्री 1 वाजेनंतर दिवसभरातून 100-100 वेळा तुझे कॉल तिथे झालेले आहेत आणि त्यामुळे आता तू काही सांग पण तुझं CDR खरा बोलतो, रोज बोलायचं काय कारण आहे वगैरे वगैरे काही प्रश्न अनिल थत्तेंनी उपस्थित केलेले आहे अमित शहांच्या वक्तव्याचा हे देऊन, हवाला देऊन. मला वाटतं की या संदर्भामध्ये जे CDR आहेत ते 10 वर्षाचे जर गिरीश महाजनांचे तपासले तर खरी वस्तुस्थिती समोर येईल की याच्यामध्ये तथ्य काय आहे. अशा रंगल्या रात्री, त्याच्या गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री असं अनिल थत्ते यांनी म्हटलं आहे. त्यामुळे जर तथ्य आता बाहेर येईल. मी पण अमित शहा साहेबांची भेट झाली तर मी पण त्यांना हे विचारणार आहे की याच्यामध्ये तथ्य किती आहे. मी स्वतः भेटतो बऱ्याचदा अमित शहा साहेबांना, त्यामुळे त्यांना भेटूनही एखाद्या वेळेस चर्चेमध्ये विषय निघाला तर मी त्यांना हे विचारेल की असं असं खाली चालू आहे तर नक्की काय आहे. माझ्या भाच्याला या ठिकाणी विनाकारण राजकीय हेतूने, राजकीय दबावामुळे या घटनेमध्ये समाविष्ट केलं होतं. कारण त्यावेळेस 2016ला जून महिन्यात माझा राजीनामा झाला. नंतर ही घटना घडली. ही घटना उघडकीस आली एप्रिलमध्ये, म्हणजे साधारण त्याच्यात 3-4 महिन्यानंतर ही घटना उघडकीस आली. उघडकीस आल्यानंतर त्याच्यामध्ये माझ्या भाच्याचा काही दुरान्वय संबंध नव्हता. फक्त त्याने त्या ठिकाणी या कुरुंदकरचा त्याला फोन आला होता. फोन आल्यानंतर त्याच्याशी याचं 1.5 मिनिट बोलणं झालं होतं. 1.5 मिनिट बोलणं झालं. हा प्रत्यक्ष त्या घटनास्थळी नव्हता. त्या ठिकाणी 1.5 मिनिट बोलणं झालं ना निघून गेला खालूनच. प्रत्यक्ष त्याने पाहिलं नाही, त्याने घेतलं नाही. याच्यानंतर त्याला जाणीवपूर्वक त्या कालखंडात परिस्थिती अशी होती की राजकीय विरोधक मोठे होते, माझे राजकीय विरोधक मोठे होते.
आणि या राजकीय विरोधकांनी 1.5 मिनिट बोललं असं ज्यावेळेस चौकशीमध्ये आलं त्या कालखंडामध्ये हा कटामध्ये सामील करून घ्या याला म्हणून पोलिसांवर दबाव आणून या ठिकाणी त्याला या गुन्ह्यामध्ये समाविष्ट केलं, असा माझा आरोप पूर्वी पण होता, आताही आरोप आहे. आणि यामध्ये त्याला विनाकारण या ठिकाणी टाकलं. आज न्यायालयाने निर्णय दिला. शेवटी सत्य ते सत्य असतं, परंतु यामध्ये 9 वर्ष त्याला विनाकारण जेलमध्ये घालावं लागलं आणि ज्या व्यक्तींनी हे कृत्य केलं त्यांच्या थोबाडीबाकीमध्ये हा न्यायालयाचा निर्णयाने चपराक बसलेले आहे. एकंदरीत चित्र जर पाहिलं तर न्यायालयाने या संदर्भामध्ये तपास अधिकाऱ्यावर ताशेरे ओढलेले आहे आणि त्यांनी तपास अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी करावी अशा स्वरूपाचा आदेश न्यायालयाने दिलेला आहे. कारण न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की काहीही याचा संबंध नसताना याला विनाकारण अटक केली, त्यामुळे ज्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी अटक केली त्यांच्याविरुद्ध ॲक्शन घ्या म्हणून न्यायालयाने सांगितलेलं आहे.
जळगाव जिल्ह्यातील चोपड्यातून सप्तशृंगी गडाच्या पदयात्रेला हजारोच्या संख्येने नागरिक रवाना.
पहिलं वर्ष आहे आणि आता निघतो आम्ही नांदुरी गडाला आणि खूप वर्ष जल्लोष आहे आता यावर्षी बी दर सालप्रमाणे बी जल्लोष राहतो आणि आता आम्ही निघतोय, गडावर निघतो आता.
गडावर जाण्यासाठी का उत्सुकता कशी?
उत्सव खूप महत्त्वाचा आहे आम्हाला यावर्षी.
खूप उत्साहित आहेत पोरं गडवर जाण्यासाठी. यावर्षी खूप जल्लोष आहे. सगळे मागे डीजे येत आहेत मागचे सगळे.
प्रत्येकाचे मंडळाचे डीजे वगैरे सगळे व्यवस्थित येत आहे.
धन्यवाद.
माता दे. आम्ही 7 वर्षापासून आईच्या दर्शनाला पाययात्रा जातोय. वर्षाचे 365 दिवस आईचे वाट पाहतो खूप मनाप्रमाणे आणि आम्हाला खूप आनंद वाटतो का आईच्या दर्शनाला आम्ही जायला.
किती दिवस लागतात तुम्हाला?
आईच्या दर्शनाला 5 दिवस लागतात.
तर मुक्काम कसा असतो मग तुमचा?
मुक्काम आमच्या इथून चोपडा ते आमंडे, आमंडेहून जोडगाव, जोडगावहून मालेगाव, मालेगावहून ब्राह्मणगाव, मग कळवण, डायरेक्ट नांदोरी.
या पायी यात्रा करताना खूप आनंद होत असेल?
खूप आनंद होतो. लहान लहान मुलं सोबत घेऊन जातो तरी आई एकांना पण काही होऊ देत नाही.
नाही, खूप उत्साहाने आणि खूप आनंदाने
जल्लोषाने आनंदाने जातो, नाचत गाचत जातो.
जातो. ओके.
आम्ही मातला ते वणीगड आता हे वर्ष आमचं चौथा आहे.
हां.
दरवर्षी आम्ही पायीच जातात तिथं.
किती दिवस लागतात तुम्हाला पोहोचायला?
आम्हाला तरी आम्ही 4 दिवसात पोहोचतो तिथं.
4 दिवसात.
हो.
गडावर जाण्यासाठी खूप आनंद,
खूप खूप आनंद होतो आणि आम्हाला चालण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. आईच आम्हाला इथनं घेऊन जाते बुवा असं.
हो हो.
खूप आनंद होतो. हां, म्हणजे
खूप आनंद आहे आज, म्हणजे ना एकदम आनंदाचा दिवस आहे आमचा.
आता कधी कधी गडावर जायचं ना आईचं दर्शन घ्यावं असं म्हणजे कुठेच काही जास्त त्रास होत नाही, काहीच नाही.
हा, हो, तेच ना मग. काहीच त्रास नाही. सगळं ते आम्ही जे चालतं आम्हाला कळतच नाही, आई सगळं बघते आमचं.
बरोबर. किती लोक, किती जण असतात तुमच्या?
आमचे तरी 20 जण आहेत आम्ही.
20 जण आहेत. हां हां.
हो, आमच्या गावाचे.
मुक्काम वगैरे करत असणार.
हा, मुक्काम करता आम्ही आता अंमळनेरचा पुढं मुक्काम करू आता.
बरोबर बरोबर.
2-3 मुक्काम होता आमचे.
अच्छा अच्छा
आता आजचा मुक्काम तर आमचा जानवर डांगर आहे ना, तिथं मुक्काम करणार आम्ही.
अच्छा. हो, आपण कुठले आहेत?
वराड.
आता पायी यात्रेसाठी जाता आपण.
हा,
किती वर्ष झाल्यापासून आपण जात आहे?
आम्हाला 4 वर्ष झाले आता.
4 वर्ष.
हा, एकदम भारी असतो.
कसा असतो आपला प्रवास?
एकदम भारी. जेवण खावणची व्यवस्थापन चांगलं असते एकदम.
पायी आपण या सप्तशृंगी मातेच्या गडावर जात असताना काय अनुभव येतो, काय उत्साह कसा असतो तुमच्यामध्ये?
एकदम असतं छान, एकदम म्हणजे जोशमध्ये असतो सर्व.
उत्साह.
फक्त आईचे नाव घेऊन चालतात मनात, मग काय वाटत नाही, मग एकदम निवांत चालतात.
किती दिवसात आपण पोहोचता तिथं गडावर?
5 दिवस मध्ये पोहोचून जातात.
5 दिवस.
अवैध उत्खनन थांबवून सर्वसामान्य नागरिकांना योग्य दरात रेती मिळाली पाहिजे, असं वक्तव्य अशोक चव्हाण यांनी नांदेड येथे केले.
वाळूचा विषय गंभीरच आहे आणि सर्वत्र मी काही पूर्णपणे त्याचं उच्चाटन झालं असं म्हणणार नाही. वाळूचं अनधिकृत जे उत्खनन आहे ते मोठ्या प्रमाणावर होतं आहे. पोलिसांनी, महसूल विभागाने त्याला आळा घातलेला आहे. नवीन धोरण आपले राज्याचे महसूल मंत्री आणण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत आणि त्यामुळे वाळूचा माफिया संदर्भामध्ये आमचं कुठलंही समर्थन नाही आहे. उलट कडक कारवाई करून योग्य पद्धतीने वाळू लोकांना मिळावी याची काळजी घ्यावी लागेल.
साहेब, बँकेत जाऊन मराठी भाषेचा आग्रह धरण्याचे आंदोलन थांबवा, राज ठाकरे यांनी मनसे सैनिकांना पत्र लिहिले.
असं आहे की बँकेचं जे रिक्रुटमेंट आहे ते संपूर्ण देश पातळीवर होत असतं आणि त्यामुळे प्रत्येकालाच मराठी येत असेल असं म्हणता येत नाही. ज्या राज्यात आपण जातो त्या राज्याची भाषा त्यांना माहिती असली पाहिजे, मराठी भाषाही त्यांना अवगत असली पाहिजे असं अपेक्षा आहे. त्यामुळे कारण व्यवहार करत असताना, लोकांशी ट्रान्झॅक्शन करत असताना ग्रामीणात विशेषतः आपण विचार जर केला ना, महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये हिंदी किंवा इतर भाषा समजणारा शेतकरी क्वचितच सापडेल आपल्याला, किंवा कमी असतील. त्यामुळे लोकांना समजेल अशा भाषेमध्ये कर्मचारी, अधिकारी यांनी काळजी घेतली पाहिजे. पण महाराष्ट्रात पाहतो अनेक IAS अधिकारी आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने मराठी बोलतात, राज्याचे जरी नसले, तामिळनाडूतले अधिकारी महाराष्ट्रात आहेत, तेलंगणातले आहेत, चांगलं उत्तम मराठी बोलतात. त्यामुळे अवघड नाही आहे आणि त्यांनी येत नसेल तर त्यांनी शिकलं पाहिजे, गैर काही नाही.
नाशिकच्या काळाराम मंदिरात राम जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला.